नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024ला मिळाला. त्यानंतर आता एक महिना उलटून गेल्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की दादा, PM किसान योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता कधी आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा जो येणारा 17वा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याची तारीख सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झालेली असेल आणि भूसत्यपान म्हणजेच तुमचं सातबाऱ्यावरती नाव पूर्ण असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, जे की आता सर्वांचंच असतं. या तीन गोष्टी जर तुमच्या पूर्ण असतील तरच तुम्हाला 17वा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, गुगलवरती जाऊन जर तुम्ही PM Kisan 17th installment date असं सर्च केलं तर तुम्ही येथे पाहू शकता की तुम्हाला PM किसान योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो मे महिन्यात किंवा जून महिन्यात मिळून जाईल. गुगलमध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे अपडेट पाहायला भेटेल. आणि मित्रांनो, ही तारीख ज्यावेळी फिक्स होईल त्यावेळी तसा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला जाईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.